जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. पाच सप्टेंबर इसवी सन सोळाशे एकसष्ट केदारा खोपडे ह्याला कौल दिला. ऐन युद्धाच्या प्रसंगी अफजलला जाऊन मिळाल्याने आणि खंडोजी खोपडे सारखी गद्दारी न केल्याने केदार खोपडेला महाराजांनी कौल देऊन पत्र पाठवले. पाच सप्टेंबर इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम सन सोळाशे सत्तावन्न मध्ये जुन्नरवर छापा घालून औरंगजेब पर्यायाने मुघलांच्या विरोधात संघर्ष सुरू केला. छत्रपती शिवाजी महाराजांना रोखण्यासाठी औरंगजेबाने शाहिस्ते खान, मिर्झा राजे, शहाजादा मुअज्जम, बहादूर खान यासारखे नामांकित सेनानी दक्षिणेत पाठवले. पण राजांनी या सर्वांवर मात करून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये स्वतःला राज्याभिषेक करून स्वतंत्र राज्याची स्थापना केली. महाराजांच्या मृत्यूनंतर दक्षिण जिंकण्याची औरंगजेबाची इच्छा पुन्हा जागृत झाली. त्यातच शंभूराजेंनी बादशहाचा पुत्र शहाजादा अकबराला आश्रय दिला. स्वतः राज्यपद मिळवताना केलेला संघर्ष औरंगजेबाच्या डोळ्यासमोर होता. अकबरही त्या मार्गाने जात असलेला पाहून ही युती तोडण्यासाठी आणि मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेबाने स्वतः मोहिमेवर जाण्याचे ठरवले. त्यापूर्वी उत्तरेत राजपुतांशी तह केला आणि एकतीस जुलै या शहजादा मुअज्जम त्यांची दक्षिण स्वारीवर नेमणूक केली. स्वतः औरंगजेबाच्या बरोबर शहाजादा मुअज्जम, कामबख्श नातू मुर्जईद्दीन, मुइजुद्दीन शिवाय शहाबुद्दीन खान, बक्षी राहुल्ला खान, हसन अली खान हे सरदार होते. प्रचंड तयारीने औरंगजेब अमेरीहून निघाला. ती तारीख होती पाच सप्टेंबर सोळाशे एक्क्याऐंशी. पाच सप्टेंबर इसवी सन सोळाशे सत्याऐंशी औरंगजेबाने गोवळकोंडा राज्य जिंकल्यानंतर त्यांच्या आधिपत्याखालील कर्नाटकातील भाग जिंकण्यासाठी त्याने मुघल सैन्य रवाना केले. त्यांनी तुमकूर, चिकनहळ्ळी, चंद्रगिरी, पेनुगोंडा ही शहरे त्यांनी जिंकली. त्यानंतर मुघल सरदार कासिम खानाने एकोजीराजेंच्या ताब्यातील बंगलोरही जिंकले. शंभूराजे यावेळी महाराष्ट्रात होते. बेंगलोर जिंकल्यावर कासिम खानाने मराठ्यांचे दोडबाळापूरही जिंकले. मुघलांच्या या आक्रमणामुळे मराठ्यांनी थोडी माघार घ्यावी लागली. या संबंधीची एक नोंद अशी आहे. मुघल सैन्याने बेंगलोर, सेवा गुंडा ही शहरे काबीज केल्यामुळे मराठ्यांना तेथून माघार घ्यावी लागली. हजीराजे जिंजीजवळ आठ मैलावर असलेल्या मातेनूर आणि संताजी तिरुवन्नामलाई येथे परतले. मात्र मुघलांचा प्रतिकार करण्यासाठी केशव त्रिमल जगदेव गडाच्या परिसरात थांबला. कॅनिमोर फॅक्टरीतून सेंट जॉर्जला पाठवलेल्या या पत्राची तारीख होती पाच सप्टेंबर सोळाशे सत्याऐंशी. पाच मे इसवी सन अठराशे पंधरा इसवी सन अठराशे पंधराच्या आषाढ महिन्याच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी बाजीराव पेशवे पंढरपूरला गेले. त्यांनी गंगाधर शास्त्री पटवर्धनांनाही आग्रह केल्यामुळे त्रिंबकजी डेंगळे आणि शास्त्रीबुवा पंढरपूरला गेले. यावेळेस पंढरपुरात प्रचंड गर्दी होती. दिनांक दहा जुलै अठराशे पंधरा या दिवशी रात्रीच्या वेळेस मंदिरात कीर्तन ऐकून पुन्हा मुक्कामावर जात असताना मंदिराजवळच्या एका बोळात काही अज्ञात मारेकरी घालून शास्त्रीबुवांचा खून करण्यात आला. शास्त्रीबुवांच्या संरक्षणाची सर्व जबाबदारी ही इंग्रजांनी पर्यायाने एलिफन्स्टनची असल्यानेच त्यांनी ताबडतोब पेशव्यांकडे चौकशी आणि तपास करण्याची मागणी केली आणि पेशव्यांचा तपास पूर्ण व्हायच्या आतच शास्त्रीबुवांच्या खुनाची वेळी त्र्यंबकजी तिथे होते असा आरोप करून एलिफन्स्टनने त्र्यंबकजी डेंगळ्यांच्या अटकेची मागणी केली. एलिफन्स्टनच्या या सर्व चाली त्र्यंबकजी आणि बाजीराव पेशवेंनी पुरेपूर ओळखल्या होत्या. परंतु एलिफन्स्टन अगदी हट्टाच्या पेटला आणि त्र्यंबकजींच्या अटकेच्या कारणावरून इंग्रजी पलटण पुण्यात घुसवणार हे पाहताच त्र्यंबकजी डेंगळे स्वतःहून एलिफन्स्टनच्या हाती गेले. आधी दिनांक पाच सप्टेंबर अठराशे पंधरा या दिवशी बाजीराव पेशव्यांनी त्र्यंबकजींना सातारा प्रांतातील वसंतगड किल्ल्यावर कैदेत ठेवले. परंतु तैना तैनाती फौजेचा अधिकार कॅनल फोर्ड आणि एलिफन्स्टन या दोघांनी त्र्यंबकजीला आमच्या स्वाधीन करा असा हट्टच धरल्याने दिनांक एकोणीस सप्टेंबर अठराशे पंधरा या दिवशी त्र्यंबकजीला इंग्रजांच्या ताब्यात देण्यात आले. इंग्रजांनी त्यांना गडेकोट कडेकोट बंदोबस्त ठाण्याच्या किल्ल्यात तुरुंगात ठेवले.